हाय हॅलो नमस्कार मंडळी, मी प्रीती कोळपे स्वागत करते माझ्या आजच्या नवीन एका ब्लॉगमध्ये. तर आजचा स्पेशल व्हिडिओ आहे की मी उद्यासाठीची तयारी करते. हळदी कुंकू आहे माझ्या घरी, तर त्यासाठी मी तयारी करते. थोडंसं डेकोरेशन पण करायचं आहे आणि काय काय आणलं आहे तेही तुम्हाला दाखवते. चला तर मग वेळ न घालवता व्हिडिओला सुरुवात करूया. आणि उद्याची तयारी कशी आहे माझी हे कमेंट करून नक्कीच कळवा. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. चॅनलला असेच कनेक्टेड राहा. लाईक करा, शेअर करा आणि जास्तीत जास्त सबस्क्राईब करा. चला तर मग बघूया काय काय आणलं आहे मी ते. ही मिक्स फुलं आणलेली आहे डेकोरेशनसाठी. तुम्ही बघू शकता एकदम फ्रेश आणि ताजी ताजी आहेत ही फुलं. झेंडू, शेवंती, सगळे मिक्स फुलं आहे, बघू शकता तुम्ही. आणि बायकांना देण्यासाठी हे गुलाब आणलेले आहे, छोट्या मुलींना देण्यासाठीही आणलेले आहेत हे. अबोली कलरचे आहेत गुलाब. आणि हे रेड रोजेसचे दोन गुच्छ आणलेले आहेत. आणि ही यात पण मिक्स फुलं आहेत, बघू शकता तुम्ही. भरपूर फुलं आणि आणलेले आहेत. आणि बाकीचंही डेकोरेशन मी करणार आहे तेही तुम्हाला दाखवते. तर मी डेकोरेशनसाठी केलेली तयारी तुम्हाला कशी वाटते हे कमेंट करून नक्कीच मला कळवा.
हळदी कुंकवासाठी मी क्राफ्टचंही डेकोरेशन करणार आहे. खरं तर हा व्हिडिओ उद्याच पोस्ट होईल, कारण मी पूर्ण डेकोरेशन झाल्यानंतर हा व्हिडिओ कंटिन्यू करणार आहे. तर भेटू मग.